उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
हाच तो माझा भारत आहे पोरीनो. आणि या भारतातली प्रत्येक लेक ही आम्हाला आमच्या लेकीसारखी आहे आणि या लेकीला आम्ही खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसू देणार नाही, तिच्या शरीराचे तुकडे तुकडे होऊ देणार नाही. हा संकल्प छत्रपतींचा आहे, हा संकल्प बुद्धांचा आहे आणि हा संकल्प या राष्ट्रातल्या आपल्या प्रत्येकाचा आहे. आणि म्हणूनच आका फाउंडेशनच्या माध्यमातून भैया साहेबांनी आणि अरविंद दादांना आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी मला या मातीमध्ये उभं केलं.
उमगाया बापर, उमगाया बापर.